आज आपण पाहणार आहोत जगातला सगळ्यात सोपा आणि लवकर होणारा केक. तर मी आज सगळ्यात सोपा केक बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्या अगोदर नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. तर अयंगार बेकरीमध्ये किंवा मग बँगलोर बेकरीमध्ये जसा केक मिळतो ना तशाच प्रकारे मी आज केक बनवणार आहे आणि एकदम अचूक प्रमाणे आणि परफेक्ट केक होणार आहे. तर मी केक कसा बनवते, रव्याचा केक बनवणार आहे मी आणि तो मी कसा बनवते हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर अयंगार बेकरीसारखा किंवा मग बेंगलोर बेकरीसारखा केक बनवायचा असेल तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण साहित्य बघूया. तर सर्वात अगोदर मी इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि ह्या बाऊलमध्ये मी आता अचूक प्रमाणानेच सगळं माप घेतलेलं आहे. तर इथं मी 1 कप दही घेतलेला आहे. तर आता दही टाकून घेतले. त्यानंतर ह्याच कपाच्या मापाने मी पिठी साखर करून घेतलेली आहे. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. पिठी साखर जवळजवळ मी पाऊण चमचा घेतलेला आहे. तर आता पिठी साखर टाकून घेतल्यानंतर मी ह्या मापाने जो चमचा घेतला होता ना त्यानेच मी आता इथं तेल घेते आहे. तर पूर्ण चमचा तेल घेतलं आहे, त्यातलं थोडंसं तेल ठेवणार आहे मी आणि आता हे मिश्रण आपण एकत्र करूया. तर आता हे आपण मिश्रण सगळं फेटून घेऊया. जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल ना तर तुम्ही तूप देखील वापरू शकता. तर इथं मी तेलाचा वापर केला. अयंगार बेकरीसारखाच केक होतो, सेम टू सेम, आणि खूप छान टेस्ट लागते. जर तुम्ही तुपाचा इथे वापर केला ना तर खूप छान टेस्ट येते. इथं मी तेलाचा वापर केला आहे आज, बघूया म्हटलं तेल वापरून कसं होतंय. तेल वापरूनसुद्धा केक खूप छान होतो. तर हे असं छान फेटून घ्यायचं. तर हे मिश्रण छान फेटून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा दूध घालणार आहोत. तुम्ही गाईचं दूध घ्या, म्हशीचं दूध घ्या, कोणतंही दूध घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी म्हशीचं दूध वापरलेलं आहे आणि हे पुन्हा छान असं फेटून घ्यायचं आपण. जवळजवळ 1 ते 2 मिनिटं छान असं फेटून घ्यायचं.
तर आता दूध टाकल्यानंतर त्यामध्ये ह्या कपाच्याच मापाने मी हा रवा घेतलेला आहे. तर हा रवासुद्धा मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि रवा टाकल्यानंतर पुन्हा आपण छानपैकी फेटून घ्यायचं. रवा मी 1 कप वापरलेला आहे इथे. तर हे छान असं मिक्स करून घेते. तर आता हे मिश्रण छानपैकी फेटून झालेलं आहे आणि ते आता मी जवळजवळ अर्धा तास मी असंच हे छान बाइंडिंग होण्यासाठी मी ठेवून देणार आहे, मुरत ठेवणार आहे. आणि अर्ध्या तासानंतर आपण केक बनवायला घेऊया. तर अर्धा तास झालेला आहे आणि अर्ध्या तासानंतर आपण आता हे बॅटर पाहूया. तर बॅटर खोलून पाहते, तर बॅटर चांगलं घट्टसर असं झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते जवळून. तर आता तुम्ही पाहू शकताय बॅटर पूर्ण असं घट्ट झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय बॅटर असं घट्ट झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता जे बाकीचे साहित्य राहिलेलं आहे ते मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता अर्धा कप गव्हाचं पीठ घालणार आहे. तर अर्धा कप मी इथं गव्हाचं पीठ घालते. तर इथं मी बेकिंग पावडर घेतलेले आहे. बेकिंग पावडर इथं मी घालते अर्धा चमचा आणि खायचा सोडा मी त्यामध्ये घालणार आहे पाव चमचा. हे प्रमाण तुम्ही अचूक घ्या, नाहीतर मग केक तुमचा फसला जाईल. इथं पाव चमचा मी सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकणार आहे. आणि हे मिश्रण आपल्याला पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. तर असं पूर्ण, आणि तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. इथं मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर हे पूर्ण छान असं एकत्र करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये गाठोळी राहिली नाही पाहिजे. तर आता हे मी छान एकत्र करून घेतलेलं आहे. तर आता ह्या बॅटरमध्येच मी थोडीशी वेलची पूड पण घालते. तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, पण मी इथे वेलची पूड घातलेली आहे. पुन्हा आपण एकत्र करून घेऊया हे. आणि हे छान एकत्र कंबाईन केल्यानंतर आपण एक टीन घ्यायचा आहे आणि त्या टीनला थोडंसं तेल लावायचं किंवा मग बटर पेपर वापरायचा, पण मी इथं तेल लावून घेणार आहे.
तर आता इथे एक मी टीन घेतलेला आहे आणि त्याला मी आता तेल लावून घेणार आहे. हवं तर तुम्ही बटर पेपरसुद्धा वापरू शकता. पूर्ण भांड्याला असं आपण तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपलं जे केकचं सारण आहे ना ते त्याला चिकटणार नाही, व्यवस्थित आपला केक निघला जाईल यासाठी. तर आता पूर्ण भांड्याला मी व्यवस्थित छान तेल लावून घेतले. त्याच्यानंतर आता हे जे बॅटर आहे ना ते बॅटर आपण आता ह्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. हे सगळं बॅटर आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर आता हे बॅटर ह्या टीनमध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि नंतर आपल्याला हे असं छान सेट करून घ्यायचं आहे. असं सेट केल्यानंतर काय होतं की जे त्यामध्ये बबल्स निर्माण झालेले असतात ना ते सगळे बबल्स निघून जातात. आणि आपलं केक छान सेट होतो. तर आता मी इथे एक कढई तापायला ठेवलेली आहे आणि ह्या कढईमध्ये मी जे आपलं स्टँड वगैरे असतं ना ते स्टँड आपण त्यामध्ये ठेवलं तरी चालेल, पण त्यामध्ये तुम्ही प्लेट, तुमच्याकडे स्टँड नसेल तर तुम्ही प्लेटसुद्धा तुम्ही त्यामध्ये पालथी घालू शकता. तर मी तुम्हाला दाखवते. तर आता कढईमध्ये मी एक प्लेट अशी पालथी टाकणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हे जे टीन आहे ना ते टीन ठेवून घेणार आहे आणि ह्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे. जवळजवळ मध्यम गॅसवरती मी हे 5 ते 7 मिनिटं केक छान बेक होऊ देणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. थांब थांब, झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि 7 मिनिटानंतर आपण आपला केक झालाय की नाही ते नंतर पाहूया आपण. तर आता ऑलमोस्ट 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि मी आता झाकण काढून पाहणार आहे केक आपला झालाय की नाही. तर चला आपण पाहूया. आता आपण झाकण काढून पाहूया. ऑलमोस्ट 7 ते 10 मिनिटं झालेले आहेत. थोडीशी मी 2-3 मिनिटे जास्त केक बेक व्हायला ठेवला. तर आता केक तर छान दिसतोय झालेला, पण आपण एक नाईफ घालून बघूया त्यामध्ये. केक परफेक्टली झालेला आहे कारण नाईफला काही चिकटलेलं नाही आहे. तर आता हा केक आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता आपण ह्या टीनवरती एक झाकण ठेवूया आणि केक आपण त्यामध्ये उपडा करूया.
म्हणजे केक व्यवस्थित आपला निघला जाईल. तर केकचे छान स्लायसेस करून घेतलेत मी, तुम्ही पाहू शकताय खूप छान केक झाला आहे. आणि आता आम्ही टेस्ट करून पाहणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही लहान मुलांच्या डब्यालासुद्धा हा केक देऊ शकता. जर त्यांना काही असं वेगळं पदार्थ खाऊ वाटला तर असा रव्याचा केक तुम्ही, जगातला सगळ्यात सोपा केक आहे हा, तुम्ही बनवू शकताय. आणि मेन म्हणजे खूप खूप स्मेल छान येतोय आणि हा एगलेस केक आहे. तर घरच्या घरी मी बनवला आहे आणि मी खरं सांगते, मी पहिल्यांदा हा केक ट्राय केला आहे, तरी पण मला खूप छान जमला आहे. फक्त कट पाडताना थोडेसे माझ्याकडून चिरले गेले, पण खूप छान केक झाला आहे. तर असा केक जर तुम्हाला बनवायचा असेल तर ही ट्रिक नक्की फॉलो करा आणि खूप छान केक होतो. तर आता परीला टेस्ट करायला मी देणार आहे. आणि कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडली का? आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.